नमस्कार, माझे नाव कुमारी अनया अश्विनी विजय ढाकणे. शाळेचे नाव श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी. इयत्ता 5वी. विषय वृक्षवल्ली आम्हा सोयरे. निसर्गशाळेच्या एका भागात राजन गवस सरांनी झाडं आपल्याशी बोलतात असं सांगितलं होतं. तेव्हापासून मला झाडांबद्दल मोठं कुतूहल निर्माण झालं. झाडांना तर तोंड नाही, मग झाड बोलतात तरी कशी, असा प्रश्न मला नेहमीच पडायचा. एके दिवशी प्रवासात असताना रस्त्याच्या कडेला अर्धवट अवस्थेत जळालेलं वडाचं एक मोठं झाड धुमसताना दिसलं. त्या हिरव्यागार वटवृक्षाची अर्धी बाजू आगीच्या धगीत जळून गेली तर अर्धी बाजू होरपळून निघाली होती. मी त्या होरपळलेल्या बाजूने गेली. झाडाला कवेत घेऊन त्याचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. झाडाला गलबलून आलं होतं. झाडाच्या खोडातून पाणी येत होतं. जणू काही झाड रडून मोकळं होत होतं. का मिठी मारतेस बाळा? तुला माझ्या वेदना कळणार आहेत का? झाड माझ्याशी बोलत असल्याचा चक्क मला भास झाला आणि त्याच क्षणी मला राजन गवस सरांचे शब्द आठवले. झाडं तर पृथ्वीचा साज आहेत ना रे? मग तरी सुद्धा सगळीकडेच ही माणसं झाडाच्या मुळावर का आली असतील? पृथ्वीचं अस्तित्व झाडांमुळेच टिकून आहे ना? विकासाच्या नावाखाली पहिली कत्तल होते ती झाडांचीच. असं का रे? केवळ माणसाचंच नाही तर या पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाचं जगणं झाडांनी व्यापलेलं आहे. स्वतःमध्ये उगवून आलेलं भरभरून देणारी ही झाडं मानवजातीला खूप काही शिकवत असतात. झाडांमध्ये कितीतरी गुपितं दडलेली असतात. झाड म्हणजे तरी काय? झाडांच्या बाबतीत खलील जिब्रान म्हणतात, झाड म्हणजे एक कविताच असते, आकाशाने धरित्रीवर लिहिलेली, आकाशाने धरित्रीवर लिहिलेली. इतक्या सुंदर या झाडांचा इतिहास मानवावरून खूप जुना आहे. प्रदूषणाने निर्माण झालेला कार्बन डायऑक्साईड स्वतः शोषून जगण्यासाठी लागणारा प्राणवायू तर झाडच देतात ना? झाडे एकोप्यानं असली तरी एकेकट्याने जगत असतात. एकेकट्याने वादळ वाऱ्यात झुंजतात, लढतात, कोसळतात, पण झाडे नाउमेद होऊन कधी आत्महत्या करत नाहीत. माणसाने हे झाडांकडून शिकलं पाहिजे, परंतु माणूस स्वतःला ग्रेट समजतो. माणूस फक्त मुर्दे पाडत सुटला या झाडांची. तंत्रज्ञान एवढं प्रगत झाले तरी अजून एकही सरकारी कार्यालय पेपरलेस होऊ शकलेलं नाही. विज्ञानानं खूप प्रगती केली आहे म्हणे, परंतु झाडाच्या अस्तित्वाला धक्का न लावता विकास करण्याचं सूत्र काही अजून साध्य होत नाही. वटलेल्या झाडांची खोडं, फांद्या जळतण म्हणून वापरलं जातं. म्हणून या ठिकाणी म्हणावं असं वाटतंय, हम सायादार पेड़ जमाने के काम आए, हम सायादार पेड़ जमाने के काम आए, जब सूखने लगे तो जलाने के काम आए, जब सूखने लगे तो जलाने के काम आए. मुंगीपासून ते हत्तीपर्यंत प्रत्येक लहान मोठा जीव झाडांवर अवलंबून असतो. परंतु मागच्या काही वर्षात काळ बदलला. माणूस स्वार्थी झाला आणि त्याने जंगल तोडून शेतजमीन केली. नंतर रस्ते, उद्योग व खाणी यांच्यासाठी हिरावून घेतली. उद्योग विकासाची प्रलोभने दाखवून शेतांना, जमिनीला, जंगलांना बिनबोभाट ओरबाडणे सुरू केले. साम्राज्यवादी व वसाहतवादी लोकांनी आधुनिकीकरण व वसाहतीकरणाच्या नावाखाली लाखो झाडे तोडली. एकीकडे झाडांची कत्तल करायची तर दुसरीकडे कोटी कोटी वृक्ष लागवड. हा दुटप्पीपणा कशासाठी? खरे तर झाडे लावायची गरजच नाही. ते काम निसर्ग स्वतःहून प्राणी पक्ष्यांच्या माध्यमातून करून घेतो. आपण फक्त निसर्गातील लुडबुड थांबवून झाडांना त्यांच्या त्यांच्या परीने जगण्यासाठी मोकळा श्वास निर्माण करून दिला पाहिजे. तरच तरच संत तुकाराम महाराज म्हणतात तसं वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे म्हणण्याचा अधिकार मानवाकडे राहील. नसता भविष्यात झाडांच्या बरोबरीने मानव सुद्धा या पृथ्वी तलावरून नष्ट झालेला असेल. शेवटी एवढंच म्हणेन, झाड मुक्ताई सारखे, झाड एक नाथावानी. झाड मुक्ताई सारखे, झाड एक नाथावानी. झाड औषधी अमृत देते अन्न हवा पाणी. झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सर्व हवालदिल झाले. एवढे सारे अनर्थ एका वृक्ष तोडीने केले. निसर्ग हा म्हणून कोपला रे, जाणीव त्याची ठेवा रे. म्हणून हा संदेश हा, झाडे लावा झाडे जगवा रे, झाडे लावा झाडे जगवा रे. धन्यवाद.